पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या सूचनेनुसार पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांनी नाशिक शहरामध्ये गुंड प्रवृत्तीच्या लोकांवर तसेच हत्यार बाळगणाऱ्या इसमांचा शोध घेऊन कारवाई करण्याच्या सूचना दिल्या होत्या. पाच मे रोजी गुन्हे शाखा युनिट एकचे पोलीस नाईक विशाल देवरे यांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार रेकॉर्डवरील गुन्हेगार मुझफ्फर उर्फ मज्जू मैनुद्दीन शेख हा भोईगल्ली कथडा नाशिक येथे गावठी बनावटीचं पिस्तोल घेऊन फिरत असल्याची माहिती मिळाली. पोलीस नाईक विशाल देवरे यांनी पोलीस निरीक्षक मधुकर कड यांना याबाबत माहिती देऊन मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक रवींद्र बागुल, पोलीस हवालदार प्रवीण वाघमारे, प्रदीप म्हसदे, शरद सोनवणे, विशाल काठे, संदीप भांड, नाझीम खान पठाण, समाधान पवार यांनी भोईगल्ली कथडा रोडवर नाशिक येथे सदर इसमाला शितापीने पकडून ताब्यात घेतलं. पोलिसांच्या माहितीमध्ये मुजफ्फर उर्फ मज्जू मैनुद्दीन शेख वयवर्ष बेचाळीस, राहणार कथडा भद्रकाली नाशिक अशी त्याने माहिती दिली. त्याच्याकडून तीस हजार रुपये किमतीचा बनावट पिस्तूल, एक जिवंत काडतूस हस्तगत करण्यात आलं. त्याचप्रमाणे तडीपार असलेला इसम आवेश उर्फ अव्वा निसार शेख हा शासनाची परवानगी न घेता चौक मंडई भद्रकाली नाशिक येथे गावठी बनावटीचं पिस्तूल घेऊन फिरत असल्याची माहिती मिळाली. सदर माहिती पोलीस नाईक विशाल देवरे यांनी पोलीस निरीक्षक मधुकर कड यांना दिली. पोलीस निरीक्षक मधुकर कड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक रवींद्र बागुल, पोलीस हवालदार प्रवीण वाघमारे, प्रदीप म्हसदे, शरद सोनवणे, विशाल काठे, संदीप भांड, नाझीम खान पठाण, समाधान पवार यांनी भोईगल्ली कथडा रोडवर या इसमाला शितापीने ताब्यात घेतलं. त्याच्याकडून तीस हजार रुपये किमतीच्या बनावट पिस्तोल तसंच दोन जिवंत काडतुसं हस्तगत करण्यात आली. सदरच्या दोनही इसमांकडून दोन गावठी बनावटीचे पिस्तोल तसेच तीन जिवंत राऊंड असा एकूण एकसष्ट हजार पाचशे रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला असून दोघा इसमांविरुद्ध भद्रकाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट एकचे पोलीस निरीक्षक मधुकर कड, सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, पोलीस उपनिरीक्षक रवींद्र बागुल, पोलीस हवालदार प्रवीण वाघमारे, प्रदीप म्हसदे, विशाल काठे, संदीप भांड, शरद सोनवणे, पोलीस नाईक विशाल देवरे, नाझीम खान पठाण, जगेश्वर बोरसे, अमोल कोष्टी यांनी पार पाडली. Star twenty four fast न्यूजसाठी सिद्धार्थ लोखंडे, नाशिक.